सिनेमा संपतो आणि तुमच्या उजव्या बाजूला बसलेल्या प्रेक्षकांच्या डोळ्यात अश्रू असतात आणि डाव्या बाजूला बसलेला प्रेक्षक शॉकमध्ये असतो. तेव्हा समजावं काय कमाल सिनेमा बनवला गेलाय. ही कहाणी आहे छत्रपती संभाजी महाराजांची. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जाण्यानंतर जेव्हा मुघलांच्या आकांक्षा वाढू लागल्या होत्या, तेव्हा छत्रपती संभाजी महाराजांनी त्यांच्या नापाक इराद्यांना यशस्वी होऊ दिलं नाही. इथे कहाणी महत्त्वाची ठरते. त्यांची महानता, वीरता, कौशल्य महत्त्वाचं आहे. या सिनेमाच्या माध्यमातून आपल्या इतिहासाची ही गौरवगाथा देशविदेशात पोहोचेल. कोट्यवधी लोकांना कळेल छत्रपती संभाजी महाराज कोण आहेत. त्यामुळे जर कुठल्याही गोष्टीवर थोडासा आक्षेप जरी असेल तरी त्याच्याकडे दुर् दुर्लक्ष करायचं हवं, कारण चित्रपटाचा हेतू मोठा आहे, नियत स्वच्छ आहे आणि स्के स्केल भव्य आहे. एका सीन्समध्ये जेव्हा छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नीचा भाऊ जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल उलटसुलट बोलतात, तेव्हा संभाजी गरजतात. या सीन्समध्ये विकीची पॉवर अशी आहे की थिएटरमध्ये बसलेला प्र प्रत्येक प्रेक्षक अक्षरशः हादरतो. शेवटी औरंगजेबची मुलगी म्हणते, "संभा अपनी मौत का जश्न मनाकर चला गया और हमें छोड़ गया अपनी जिंदगी का मातम मनाने." हे वाक्य सांगतं की संभाजी किती महान होते. ही फिल्म पाहताना तुम्हाला वाटेल की इतिहासाच्या त्या गल्लीबोळामध्ये तुम्ही गेलायत. तुम्ही छत्रपती संभाजी महाराजांचं शौर्य, महानता आणि वीरता अगदी जवळून अनुभवलं. फिल्मची प्रत्येक फ्रेम तुम्हाला खिळवून ठेवेल. पापण्यांची उघडझाप करण्याची संधीही मिळणार नाही. युद्धाचे सीन्स भव्य आहेत, बनावट वाटत नाहीत. कलाकारांचे अभिनय या फिल्मला वेगळ्याच उंचीवर घेऊन जातात. ही ऐतिहासिक कथा तुमच्या मनात गर्व निर्माण करणारी आहे. कारण आपण त्या देशात राहतो जिथे छत्रपती संभाजी महाराजांसारखे योद्धे जन्माला आले. शेवटचा अर्धा तास इतका जबरदस्त आहे की नॉर्मल होण्यासाठी तुम्हाला वेळ लागेल. छावामधील प्रमुख व्यक्तिरेखा आणि विषय नक्कीच रोचक आहे. सतराव्या शतकात सोळाशे एक्क्याऐंशी ते सोळाशे एकोणनव्वद या अवघ्या नऊ वर्षाच्या कालावधीत छत्रपती संभाजी महाराजांनी दाखवले असामान्य कर्तृत्व शिवाजी सावंतांच्या याच नावाच्या कादंबरीचा विषय होता. हा चित्रपट त्याच साहित्यकृतीवर बेतलेला आहे. नऊ वर्षाच्या कालावधीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनंतर औरंगजेब आणि मुघल सत्तेसमोर आव्हान उभे करण्याचा पराक्रम छत्रपती संभाजी महाराजांनी दाखवला. त्याचे असामान्य शौर्य आणि नंतरच्या काळात झालेले क्रूर छळ याविषयीच्या कथा आपण वाचलेल्या, ऐकलेल्या आणि दृश्यश्राव्य माध्यमातून यापूर्वी आपण पाहिल्या देखील आहेत.
छावामध्ये याच कालखंडातील घटनाक्रम समोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. चित्रपटाची मांडणी तशी सरळ आहे. दरबारातील वगैरे प्रसंग वगळता लहान-मोठ्या स्वरूपाच्या लढायांचे प्रसंग एकापाठोपाठ एक दाखवले जातात. विकी कौशलने आपल्या करिअरमधील सर्वोत्तम परफॉर्मन्स दिलाय. प्रत्येक फिल्मसोबत तो स्वतःला पुढच्या टप्प्यावर नेत आहे. तो आपल्या कामाबद्दल किती गंभीर आहे याचा पुरावा ही फिल्म देते. त्याचा स्क्रीन प्रेझेन्स एक करिश्मा आहे. डायलॉग्स डिलिव्हरी अफलातून आहे. सर्व प्रकारच्या इमोशन्स विकीने जिवंत केले आहेत. आणि ही फिल्म याची खात्री देते की पुढच्या फिल्ममध्ये विकी याहूनही चांगलं काम करेल. ही फिल्म त्याच्या स्टारडमला अनेक पायऱ्यांवर नेते. रश्मिका मंदानाचं का कामही छान आहे. स्क्रीनवर तिचा वेगळा चार्म आहे. या भूमिकेसाठीही तिने घेतलेली मेहनत जाणवते. अक्षय खन्ना इतके लोकप्रिय आहेत की जर औरंगजेब जिवंत असता तर तोही कन्फ्यूज झाला असता की खरा औरंगजेब कोणता? विनीत कुमार सिंग उत्कृष्ट आहेत. कवी कलश या पात्रात त्यांनी प्राण ओतलाय. क्लायमॅक्सच्या आधी त्याचा सीन्स आहे त्यावर थिएटरमध्ये टाळ्या वाजतात. या फिल्मचे डायरेक्शन लक्ष्मण उतेकर यांनी केलंय. हिंदी मीडियम, लुकाछुपी, मिमी सारख्या फिल्म करणाऱ्या लक्ष्मण उतेकरांनी यावेळी काहीतरी वेगळं केलंय. इतिहासातील अशा वीरावर फिल्म बनवणं सोपं नसतं. किंचितही चुकलं तर प्रश्न उभे राहतात. पण लक्ष्मण उतेकर यांनी अत्यंत इमानदारीने आपलं काम केलंय. अशा वीरांची कथा लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी त्यांचे कौतुक व्हायला हवं आणि कौतुक मॅडॉक फिल्म्स आणि दिनेश विजन यांचंही व्हायला हवं.
खरा इतिहास दाखवल्याबद्दल दिग्दर्शकाचे आभार. विकी कौशल यांनी खूप छान भूमिका केली आहे. एका चित्रपटात असे प्रेरणादायी व्यक्तिमत्व पडद्यावर मांडणं कठीण आहे. पण शेवटची वीस मिनिटं खरंच धाकल्या धनाजीचा छळ पाहून चील आणि डोळ्यात पाणी येतं. महाराजांनी काय सहन केलं असेल याची कल्पना करतानाही अंगावर काटा येतो. छत्रपती संभाजी महाराज की जय. कमेंटमध्ये लिहायला विसरू नका.